Hi, hello everyone, welcome to Real Rj Rashmi. आजच्या व्लॉगमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आहे. तर आज इव्हेंटसाठी निघालेले होते सकाळी सगळं घरातलं आवरून कराडजवळ जे वाठार गाव आहे तिथं. तर बघू शकता पाठीमागं या सगळ्या कलाकार बसलेले आहेत. तर यांच्यासोबतच माझा आजचा इव्हेंट होता. म्हणजे आज माझं सिंगिंगचं काम काही नव्हतं, तर आज फक्त अँकरिंग मला करायचं होतं. त्यामुळं आज मी थोडीशी निवांत होते. आणि जाताना काही ठिकाणी आम्हाला पाऊस लागत होता, काही ठिकाणी वातावरण जे आहे तर ते स्वच्छ होतं. फायनली आम्ही पेठनाका पार केला आणि आम्ही निघालेलो होतो कराड रस्त्याला. जाताना फारशी गर्दी नव्हती, त्यामुळे आम्ही आमच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जरा लवकरच पोहोचलेलो होतो. तर बघू शकता जिथं आमचा कार्यक्रम आहे तर ते हे ठिकाण आणि याच्याच पाठीमागं जो हॉल आहे तर तिथं आपला हा जो आजचा कार्यक्रम आहे तर तो होणार होता. आणि यांच्यासोबत काम करताना आज खूप धमाल मस्ती आली, कारण माझा अँकरिंग आणि यांचे सुंदर सुंदर असे डान्स आणि कार्यक्रम वेगळा का असं म्हणते मी, कारण हे असं काहीतरी छानसं बघायला मिळतं ज्यावेळेस डोहाळ जेवणाचा कार्यक्रम असतो. जिचं डोहाळ जेवण होतं तर तिचं नाव लिहून ही रांगोळी काढलेली होती आणि होणाऱ्या आईला जे खावंसं वाटतं, तिला जे आवडतं, तर ह्या सगळ्या खाद्यपदार्थांच्या या सगळ्या ज्या रांगा आहेत ना तर तुम्हाला बघायला मिळतील. आणि बघून तोंडाला पाणी सुटलेलं होतं. मला तर खूप भूक लागलेली होती, बघून हे खाऊ की तो ते खाऊ असं झालेलं होतं. आणि खूप सुंदर असं डेकोरेशन डोहाळ जेवणाच्या निमित्त इथे त्यांनी केलेलं होतं. हा सुंदर सजवलेला पाळणा, त्यानंतर हा छानसा मोर, याचा पिसारा बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. त्यानंतर ही दोन हरणं, ही चंद्रकोर आणि यशोदे सोबत कान्हा जो आहे तर तो सुद्धा इथे बघायला मिळाला. तर हिचं डोहाळ जेवण होतं आणि छानपैकी आमचा कार्यक्रम सुरू झालेला होता. छान छान यांच्या या नृत्य कलाकृती बघून लोकांना पण खूप आनंद होत होता, त्यांना कार्यक्रम खूप आवडत होता. त्यामुळं आम्हाला सुद्धा कार्यक्रम करायला जरा जास्त इंटरेस्ट वाटत होता. आणि फायनली ज्यावेळेला होणाऱ्या आईची डान्सची वेळ आली तर घरातली सगळी जी स्त्री मंडळी आहे तर ती स्टेजवरती आलेली होती आणि हे सगळेजण डान्स एन्जॉय करत होते. म्हणजे यामध्ये त्या मुलीच्या आई होत्या, सासूबाई होत्या, हे सगळेच डान्स एन्जॉय करत होते. आणि शेवटी कार्यक्रम संपवण्याची वेळ आलेली होती. सगळ्यांचे आभार वगैरे मी मानलेले होते आणि जेवणाचा विभाग सुरू झालेला होता, ज्याची मी खूप आतुरतेनं वाट बघत होते. तर हे असं जेवण आणि खूप सुंदर असं टेस्टी जेवण होतं. आणि मग मुलगा होणार की मुलगी हे बघण्यासाठी विठ्ठलाची मूर्ती जी आहे तर त्याच्यावरचा बॉक्स तिनं उचलला आणि नंतर केक कटिंग तिनं केलं आणि कार्यक्रम संपला. चला तर मंडळी, कार्यक्रम संपलेला आहे आणि जेवण वगैरे करून आम्ही निघालेलो आहोत सांगलीला येण्यासाठी. तर आजचा व्लॉग इथं संपवते. ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.